दीपक खंबीर, सचिन डांगे, सचिन डांगे, सचिन डांगे, आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, दीपक खंबीर, आयुक्त साहेब, दीपक कांबळे, दीपक कांबळे, दीपक कांबळे.
आज आपण सगळे पाहतोच आहे की मीरा भाईंदरमध्ये किती समस्या आहेत. त्या प्रत्येक समस्येवर आम्ही उत्तर मागतोय नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून. आम्ही प्रत्येक समस्या, जसं आरोग्य व्यवस्था आहे, इथली कॉन्ट्रॅक्टरमध्ये रोडची समस्या आहे, गटर समस्या आहे, अशा सगळ्या समस्यांवर आम्ही कमिशनर साहेबांना आयुक्तांच्या नावाने आणि त्यांच्या अधिकाऱ्यांच्या नावाने वेळोवेळी पत्र दिले आहेत आणि आम्ही त्यांची भेट मागतोय की आम्हाला तुम्ही भेट द्या. त्यांचा फक्त टाईम गुरुवारचा फक्त 2 तास असतो, तो पण आम्ही वाढवून मागण्याचा प्रयत्न करतोय की कमीत कमी इथे 15 लाख लोकवस्ती आहे, तर 15 लाख लोकवस्तीला तुम्ही आठवड्यातून फक्त 2 तास देताय गुरुवारचे, ते आठवड्यातून 2 तास करावे याची पण आम्ही मागणी केली आहे. नगरपालिकेचे जे आरोग्य सेवा आहेत म्हणजे हॉस्पिटल्स आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स कधीच टायमात वेळेत नसतात आणि त्या डॉक्टर्स कुठे जातात त्याचं जे पडताळणी पुस्तक आहे त्या पुस्तकावर पण त्यांची सही नसते, त्याचं पण आम्ही पत्र दिलेलं आहे, त्या पत्राचं पण आम्हाला उत्तर मिळालेलं नाही. उत्तन धावगीला जो आपण डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये आम्ही स्वतः जाऊन तिथे पाहिलं आहे की तिथल्या कामगारांची अवस्था काय आहे आणि तिथे जो कचरा विल्हेवाट लावायचं असतं तिथे ते कोणताच औषध फवारणीवर करत नाही. तिथल्या कामगारांच्या तर आरोग्याला धोका आहे, पण तिथे राहणाऱ्या लोकांच्या पण आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. या गोष्टीवरती पण आम्ही त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण आयुक्तांनी डोळ्यावर पट्टी बांधली आहे आणि एकाच मंत्र्यांचं आणि एकाच आमदारांचं ते आजपर्यंत ऐकत चालले आहेत की त्यांनी इथे आज पूर्ण शहर कंटेनर शहर केलेलं आहे. ते कंटेनर ठेवून ते लोकांची कोणत्या प्रकारे सेवा करतायत मला माहीत नाही. इथे हँडिकॅप लोकांना वेगवेगळ्या प्रकारे हे घेऊन स्टॉलसाठी वेगवेगळी कागदपत्र मागवत आहेत आणि त्यांचा उगाच तरी खर्च करतायत. त्यापेक्षा त्यांना असेच कंटेनर ठेवायची परमिशन द्या. हे आम्हाला आमचं कार्यालय थाटायचं नाही, आमचं कार्यालय आम्ही सक्षम आहे, आमच्या अजितदादा सक्षम आहे, आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सक्षम आहे की आम्ही भाड्याने घेऊ की विकत घेऊ, आम्ही कार्यालय थाटू आणि आम्ही तिथे लोकांची समस्या हे करू. पण इथल्या मंत्र्यांना आणि इथल्या स्थानिक आमदारांचं मी पत्र दिलं आहे की त्यांनी संविधानिक पदावर राहून त्या अनधिकृत कार्यालयाचं उद्घाटन केलं स्वतःच्या हाताने, त्याच्यावरती पण कारवाई काय केली नगरपालिकेने पण आणि पोलीस प्रशासनाने पण, ते पण आम्हाला त्याचं उत्तर पाहिजे. आणि त्या संविधानिक पदावर राहून जो आपल्या संविधानाचा आणि कायद्याचं उल्लंघन केलं आहे अशा आमदारांवर काय कारवाई केली आहे ते पण आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही त्यांच्यावर उत्तर मागतोय. त्याचप्रमाणे जे आयुक्त साहेब एकाच नेत्याचं इथे ऐकतायत आणि आम्हाला आमच्या प्रश्नांना कोणत्याच प्रश्नाला उत्तर देत नाहीत. त्या प्रश्नाचं उत्तर आज आम्ही रस्त्यावर इथे आयुक्तांना बोलवून आम्ही तिथे घेणार आहे. त्याशिवाय आम्ही इथे कोणीच उठणार नाही. अजून आमचे कार्यकर्ते इथे येत आहेत. आम्ही पूर्ण रस्ता जाम करून आम्ही आयुक्तांना गेटमध्ये आत घुसू पण देणार नाही. आम्हाला माहीत आहे आज आयुक्त येणार नाहीत मुद्दामून, कारण त्यांना कळलेलं आहे. आणि हे जे आम्ही आंदोलन घेतलं आहे ते त्यांना पुरेसा वेळ दिला होता आम्हाला बोलवून आमच्या समस्या ऐकून घ्या, पण त्यांनी आम्हाला एकदम म्हणजे न बघितल्यासारखं करतायत. तरी आज जे आंदोलन आहे हे आंदोलन शांततेत आहे. पोलीस प्रशासनांना आम्ही स्वतःहून पत्र देऊन आम्ही त्या आंदोलनाची परमिशन मागितली होती. प्रशासनानं आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतायत, पण हे जे प्रशासन नगरपालिका महानगरपालिकाचं जे आयुक्तांचं जे चाललं आणि त्यांच्या जे वेळ कित्येक वर्ष 30-30 वर्ष एकाच सीटवर एकाच खुर्चीवर बसून जे अधिकारी राहिले आहेत त्यांच्या विरोधात पण आम्ही आंदोलन करतोय. गजानन गजानन करत जे इथे चाललेलं आहे, गजाननच सगळं, गजाननच सगळं, आम्ही पण श्री गणेश लिहितो पण गजानन गजानन करतोय, त्यांचं पण उत्तर तर गजानन कडून आम्ही मागणार आहे आणि त्यांना जो पाठिंबा देत आहेत त्या पण अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी ही आमची अपेक्षा आहे.